Vidharbha साहित्य संघासह विविध संघाशी जोडलेले वक्ता प्राचार्य राम शेवाळकर यांच्या नावाचा हा आधारवड पुरस्कार जनष्ठान प्रतिष्ठानाच्या कुसुमाग्रज पुरस्काराच्या तोडीचा आहे, तो मी आनंदानं स्वीकारतो, असं प्रतिपादन सत्कारमूर्ती वसंत आबाजी डहाके यांनी केलं. प्राचार्य राम शेवाळकर प्रतिष्ठान nagpurच्या वतीनं प्राचार्य राम शेवाळकर आधारवड सन्मानानं 2023चा पुरस्कार आदित्य अनघा बँकेचे संस्थापक संचालक समीर सराफ आणि 2024चा पुरस्कार सुप्रसिद्ध साहित्य अकादमी जीवनव्रती पुरस्कारासह 17 पुरस्कार प्राप्त अष्टपैलू व्यक्तिमत्वाचे वसंत आबाजी डहाके व प्रभा गणोरकर यांना टाळ्यांच्या कडकडाटात प्रदान करण्यात आला. 90व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष व समीक्षक डॉक्टर अक्षय कुमार काळे यांच्या हस्ते मराठी भाषा विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर अविनाश आवलगावकर यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि कार्यक्रमाध्यक्ष आमदार संजय खोडके यांच्या उपस्थितीत सोमेश्वर पुसदकर भरगच्च सभागृहात हे पुरस्कार प्रदान करण्यात आले. 1 लाख रुपये, शॉल व श्रीफळ असे पुरस्काराचे स्वरूप होते. दीप प्रज्वलनाने कार्यक्रमाचा श्री गणेशा यावेळी करण्यात आला.
रामभाऊंप्रमाणे लहान आणि मोठा असा भेद नाही करत. छोटा पुरस्कार असो की मोठा असो तो स्वीकारायचा, कारण थोड्या वेळापूर्वी जे दृश्य मी समोर पाहिलं त्यातून जे प्रेम व्यक्त झालं, आस्था व्यक्त झाली, एकूणच साहित्याविषयी कलांविषयी जे भावना त्यातून व्यक्त झाली, हे फार महत्त्वाचं असतं आणि ते पुरस्कारातून व्यक्त होतं. त्याच्या मागे असणारी जी माणसं आहेत ती व्यक्त होतात आणि त्या माणसांसाठी हा पुरस्कार स्वीकारायचा असतो.
तर यावेळी आपले मनोगत व्यक्त करताना समीर सराफ म्हणाले, जीवनातील हा पहिला पुरस्कार आणि तो प्राचार्य राम शेवाळकर यांच्या नावाचा असावा, ह्यापेक्षा आनंद आणि अभिमानाचा क्षण कोणता असणार. हा पुरस्कार आदित्य अनघा बँक सहकार्यांचा आहे. सगळ्यांचा आधारवड बँकेनं व्हावं ही आशा अपेक्षा समीर सराफ यांनी व्यक्त केली. पुरस्काराची 1 लाख रुपयांची रक्कम सराफ यांनी शेवाळकर प्रतिष्ठानाला कृतज्ञतेनं प्रदान केली.
मी सन्माननीय मंचाची म्हणजे पहिलेच दिलगिरी व्यक्त करतो की मी हा पुरस्कार आज आदित्य अनघाच्या संबंधित सर्व व्यक्तींच्या बेसलेस आज आदित्य अनघाच्या संबंधित सर्व व्यक्तीच्या वतीने स्वीकार करतो आणि तुमचे आशीर्वाद, तुमचा सहयोग आदित्य अनघासोबत, आदित्य अनघा परिसरात राहील अशी मी अपेक्षा करतो, विनंती करतो.